मिरजेत शिवसेना पक्षप्रमुख माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न शिवसेना पक्षप्रमुख माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना दीर्घायुष्य लाभो म्हणून आई तुळजाभवानी चरणी शिवसैनिकांनी मिरजेत साखडे घातले तसेच महाराष्ट्र सुजलाम सुफलाम व्हावा व महाराष्ट्रात पुन्हा एकदा देशात नंबर वन राज्य म्हणून पुढे यावं यासाठी शिवसैनिकांनी महालक्ष्मी मातेला सुद्धा आज साखडं घातले मिराज शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं शहरातील नागरिकांसाठी मिठाई वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला यावेळेला मोठ्या संख्येनं शिवसैनिक व महिला आघाडी उपस्थित होते यावेळी शिवसेना शहर प्रमुख महादेव हुलवान शिवसेना शहर संघटक पप्पू शिंदे प्रमुख ओंकार देशपांडे सांगली विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव मगदुम शहर समन्वयक अतुल रसाळ शिवसैनिक एस के कोरे महिला आघाडीच्या प्रमुख सुजाताताई इंगळे मीरा शहर संघटिका शाकिरा भाभी जमादार बाळासाहेब हत्तेकर पांडुरंग लोहार समीर देशपांडे सनी कोरे सचिन जाधव मिरज तालुका संघटिका वैशाली पोद्दार माजी उपजिल्हा संघटना सरोजनी माळी आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते मुख्यमंत्री उद्धव साहेबांचा था, वाढदिवस होता त्याच्यामुळे आम्ही आज आई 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 चरणी प्रार्थना केली त्यांना परत त्यानंतर आम्ही मार्केट आपल्या मार्केटमध्ये एक कापून जिलेबी मिरज शहराच्या वतीने वाढदिवस साजरा केला शिवसेना पक्षप्रमुख आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे आई तुळजाणी भवानीच्या निमित्त यांना आम्ही चरणी प्रार्थना करून आज मिरज मार्केटमध्ये मिरज शहराच्या वतीने त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला एक आपला जिलवी वाटप केली आणि आज आम्ही आई तुळजा भवानीच्या चरणी प्रार्थना केली आज ज्या येणाऱ्या महा विकास आघाडी असेल किंवा वैयक्तिक आमचा शिवसेना पक्ष असेल त्या शिवसेना पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मजबूत करण्यासाठी महापालिका जास्तीत जास्त शिवसेनेचे नगरसेवक उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातून निवडून घ्यावे अशी आम्ही आई तुळजा पवारच्या चरणी शिवसेना महिला गटच्या वतीने मागणी केली आणि आयुष्य दीर्घाविषयी दे हेही प्रार्थना केली